Navapur तालुक्यातील कोळदा येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे आमदार शिरीष कुमार नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरतभाऊ गावित यांनी याहामुगी माता, जननायक बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाजा नाईक, जननायक तंट्या भील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी मंचावर भाजपचे विधानसभा प्रमुख अजय वसावे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, करंजी बुद्रुक गावाचे लोकनियुक्त सरपंच RC Gavit, माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित, सुमन गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, सावरट गावाचे सरपंच विलास वसावे, कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, उपसरपंच दिलवरसिंग वसावे, माजी सरपंच अभयसिंग वसावे, बन्सीलाल वसावे, अतुल गावित, कांतीलाल गावित, अंकित मावशी, किरण वळवी, संदीप गावित, मुख्याध्यापक सचिन गायकवाड आदी उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार पोलीस पाटील अभयसिंग वसावे, सरपंच तेजस वसावे, दिलवरसिंग वसावे, बन्सीलाल वसावे यांनी केला. यानंतर राणीकुंड शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर केले. यानंतर प्राथमिक शाळा कोलदा या विद्यार्थिनींनी आदिवासी नृत्य सादर केले, तर महिला बचत गटाच्या महिलांनी गीत सादर केले. यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक यांनी आदिवासी संस्कृतीचे जतन करावे हे सांगताना आदिवासी दिनाचे महत्त्व व तो का साजरा करतात याबद्दलची माहिती दिली. आदिवासी बांधवांवर अन्याय अत्याचार होत आहेत, त्यासाठी संघटन व संघर्ष करायला पाहिजे. समाजाने शिकावे, संघटित व्हावे व संघर्ष करावा हा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मंत्र सर्वांना सांगितला. यातच आपले हित आणि सर्वस्व आहे असे सांगितले. भरत गावित म्हणाले की सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच समाजाची जबाबदारी ही आपण व्यवस्थितरित्या पार पाडत आहात, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. युवकांना आवाहन करतो की येणाऱ्या काळात आपला समाज संघटितपणे राहण्यासाठी दक्ष राहावे. समाजाचे संघटन मजबूत राहिले पाहिजे. ज्या समाजामुळे आपली ओळख आहे त्यासाठी एकमेकांना मदत आणि सहकार्य करायला पाहिजे, ते विसरू नका. तरुणांनो, मोबाईलचा अतिवापर टाळा. मोबाईलचा उपयोग आपल्या शैक्षणिक कार्यासाठी करा. अति मोबाईल वापरायचे दुष्परिणाम लक्षात घ्या. व्यसनापासून तरुणांनी दूर राहावे असे सांगितले. RC Gavit, sarpanch Tejas Vasave यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
का साजरा केताय तुमा मोठान मालूम रांजोजे, कारण जहाँ या संयुक्त राष्ट्र संघ हाय, हिम 192 देश आहे, हिम आपू भारत देश बी आहे. आणि आरसी दादा आख्यो की बेरोजगारी, आरोग्य, गरिबी, ई आपू आदिवासी जो समाज हाय, वो मोठा जगाम रेणारो समाज हाय. आणि आदिवासी आख्यो की मूळ निवासी, मोठ्या वात विषय गोगु नाही आहे. परंतु जहाँ जे या युनियन 192 देश हाय, यहाँ के ठरव्यो की आदिवासी हक्क ત્યાં मोठ्या म्हणजे मालूम वेरांजोजे, त्या खातर 9 ऑगस्ट ओ दी साजरो केरांजोजे आणि 1994 सालालने आदिवासी दिन आपू खूप मोठ्या उत्साह की आपू ही भारत देशाम, आपू खेडेगावाम, पाडाम खूप मोठ्या संख्ये की आपू साजरो की रहले आहे. जहाँ भारत देश 1947 सालाल स्वतंत्र वेयो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो 26 जानेवारी 1950 साल संविधान जो आपू आत्ता घटना आत्ता ती साजर केली, ते खेरा म्हणजे 22 भाग, 12 अनुसूची आणि 395 अनुच्छेद लेखला आहे. त्या अनुच्छेदाम आदिवासी लोकांना खूप म्हणजे आपण्याने जे काय आपू आत्ता हा की जे आपू सुरक्षा रांजोजे, आपू संरक्षण वे रांजोजे, तीम लेखलो आहे. परंतु आज आपू आदिवासी लोकांहो अन्याय अत्याचार वी रेलो आहे. ते गोठे आम्ही काय वा दाखलू सारखो ना आहे, परंतु ई दाखवू सराई जाई की आख्यो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब आंबेडकरांनी आखलो हाय, कारण जोपर्यंत आपू तो शिक्षण लेते हैं, तो शिक्षण वेयानंतर आपू संघटित नावी आहे. आज खूप मोठी अडचण ईज आहे की तुम्हा आम्हा मोठ्यान एकमेका विरोधाम उठते हैं, काही गोठ्या रे त्या तीम संघटित नावे ते आणि संघटित विन खेरो म्हणजे एक मोठो संघर्ष वेरांजोजे.
पासून आभार व्यक्त को हो. एक सुंदर दिही, एक सुंदर कार्यक्रम आयोजित कोत आहा आणि ही आख्याजमा माता भगिनी है हो सांस्कृतिक कार्यक्रम आनंद ली रोयला हेता. पण त्या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर आपे सुद्धा एक समाजा जबाबदारी है आणि ती समाजा जबाबदारी आपा व्यवस्थितरित्या हरी रीते पार पाडी रोयला है, त्याबद्दल मनापासून तुम्ही सुद्धा आभार मानू. पण ही एक विनंती बी कहूँ की जी समाजा चालीरीती, समाजाम जी काही घटना होई रोयल्या आहे, त्या घटना बी आपण एरा पडणारे है. ही तरुण मंडळी बी खूप है. त्या आखा तरुण मंडळी मी मा विनंती है की येणाऱ्या दिहाम आदिवासी समाज असंघटित राह जोजे, संघटन राह जोजे. ज्या समाजा निमित्त आपे ओळख है, ती ओळख आगला लीजा हाटी आखाई एकमेकाल सहाय्य करान जोजे, मदत करान जोजे. आज जर एरा जाय तर ज्या खास मा तरुण बंधू भगिनी है, त्याहान विनंती है की आपा વધારે जास्त कोई मोबाईल वापर कोता हा, पण त्या मोबाईल वापर जर आपा अभ्यासक्रमा जर उपयोग कोयो तर एक तो हारो मार्गदर्शक है, हारो मित्र है. पण त्या मोबाईला दुष्परिणाम जर एरा जाय तर तो मोबाईल सुद्धा आपण वाईट मार्गाला ली जाई सके है. आणि आजची जी मा तरुण पिढी है, त्याहान विनंती है की व्यसन जी लागलो है, ती व्यसन आपे बंद वरान जोजे. बऱ्याचशा नवापूर एरियाम आमा येत हा, विसरवाडी भागाम, चिचपाडा भागाम आपे तरुण तरुण पोहा है त्या गांजा सिगरेट पीता हा. आम्ही हात जोडीन विनंती है, हेंकी नाही ओरान जोजे, समाज वो आगला हो जान जोजे, समाज सक्षम रान जोजे.
नवीन तंत्रज्ञान या जगा में, या देशा में आलो, परंतु आज भी मा आदिवासी समाज विकासा पेने दूर है. आज भी गरीबी जीवन जगी રહેલો है. आरोग्य सुविधा नहा आणि अनेक अन्याय अत्याचार पीडित आज आदिवासी समाज या देशा में है. अति जंगला विषय वेरी तिने आदिवासी समाजाला हटवा, सरकारा प्रकल्प राबवा आणि तिहाला विस्थापित केला. ओ जो संकल्प आज भारत देशा में आणि भारत देशा सरकार की रहलो है, ओ आदिवासी वे खूप मोठो अन्याय अत्याचार है आणि या दखल आपुला पडणारी आहे. 9 ऑगस्ट आपू कहा साजरा केते हैं? एकाण पोलीस पाटील साहेब आख्यो का 1994 पासून या सुरुवात वेई. राष्ट्रीय संयुक्त संघ जो है, युनो आखते हैं आपू या जगा में, ते वेयो का या देशा में आदिवासी ओ दर्या खराम रहलो है, या विकास ना वेलो है, ओ आज भी जो प्रमुख प्रवाह.
यानंतर जागतिक आदिवासी दिनानिमित्त कोळदा गावात ढोल ताशांच्या गजरात जय आदिवासीचा नारा देत भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन कोळदा गावाचे लोकनियुक्त सरपंच तेजस वसावे, पोलीस पाटील अभयसिंग वसावे व ग्रामस्थ करीत असतात.